नमस्कार मित्रांनो, मी तन्मय मात्र तुम्हाला सर्वांचं स्वागत करतोय एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजले आता 8:30 आणि आता आम्ही चाललोय पर्यामध्ये kurlya पकडायसाठी. तर फर्स्ट टाइम आम्ही असं नाईट kurlya पकडायसाठी चाललोय. तर गावीवरून आपला दीप्या आलाय बघा, तर ह्याला आपण घेऊन चाललोय पर्यात kurlya पकडायसाठी. तर चला. ए साहिल, का असा आवाज करणार असेल तर मी येत नाही.
नाही आवडत घरचं काही फालतू नको.
मी आला. ते बघा, मी आहे, दिप्या आता साहिल आहे, इकडे तोंड दाखव, इकडे जवळ ये.
मला वाटतं
साहिल आहे, साहिल आणि दिप्या.
कुर्ल्याची साईज जातात.
आता आम्ही आता चाललोय तिघ जण पर्यामध्ये.
हा
तर मित्रांनो, जास्तीत जास्त आहे ना कोकणात आता सध्या पावसाच्या टायमिंगला भरपूर लोक आहे ना kurlya पकडायला जातात रात्रीच्या पर्यात. तर हे धाडस आहे ना मेन म्हणजे ती कोकणी माणसं तिथे जास्त जास्त कोण तसं जाऊ शकत नाही. तर आता आम्ही पण आमच्या पर्यात आलोय, बघूया किती kurlya भेटतात. खाली मी आज दिसत नाही म्हणून मी असं बघतोय. मला साहिल, मला बॅटरी दे, ही बॅटरी दे. आता ह्या पकड, ह्या पकड ना.
बॅटरी पसरवू नको, पसरतो बॅटरी.
हे बघा, असं आहे ना बघायला लागतं पहिल्यांदा kurlya कुठं आहे. हा बघा, इकडे साहिल आहे आपला आणि इकडे स्वतः मी. तर आता आहे ना आम्ही आमच्या खालच्या पर्यात आहोत. मी चौकाशी कोसाळजी चौकाशी मोबाईल पाडू नको माझा मेल्या.
आता पडलो असतो मी.
बघा, इथे आहे ना मित्रांनो काडवी आहे, दिसते का माहित नाही तुम्हाला, तेवढ्यात फोकसवर आहे बघा. तर आहे ना रात्रीचे आहे ना असे मासे बाहेर पडतात,
बाजू बाजू
kurlya वगैरे. दिवसाचे जास्तीत जास्त बाहेर पडत नाही, जास्तीत जास्त हे रात्रीचेच मासे बाहेर पडतात.
मोठी आहे रे.
हे
आडवी हो येईन पण असते ना तरी उचललेली
भाला पाहिजे होता रे, भाला जरा
आणि काडव्या इथे भरपूर आहेत आमच्या इथे.
आहे.
तिकडे बाजू ती बारकी आहे रे.
पूर्ण पातेर हे बघा, हे बारके कुर्ले इकडे असं दाखव रे. इकडे आहे ना पातेर असल्यामुळे ना याच्यात काडव्या बिडव्या ह्या असण्याची जास्तीत जास्त शक्यता असते रात्रीचे. तर आता आहे ना आपण
हे बोलते तर बोलती पकड, ही बघ
काय कुठं आहे?
ही पकड,
त्याच्यावर पहिलाच उद्घाटन करतो. अरे मला काय दिसेना झालाय.
जा जा
पकड पकड.
बादली ठेवी तर खाली माच कसा पकडू, कॅमेरा हातात आहे.
सॉरी हा, मोठी आहे रे.
हाय खाण्यापुरची लायकीची आहे.
काय आपण
इथे इथेच हात मार.
तर बघूया साहिलने काहीतरी पकडलाय आणि पकडलेली आहे कुर्ली.
ए आहे रे.
हे बघा, टाक बादली, टाक बादली टाक. हे बघा, पहिलीच कुर्ली साहिलने पकडलेली आहे हात टाकून, आणि ती पण पहिली दिप्याने दाखवली.
येस, 1 पॉइंट.
दाखव दाखव कुर्ली तर दाखव. हे बघा, पहिली पकडलेली आहे कुर्ली. तर दुसरी कुर्ली पण आहे. मी आता खाली जातोय. तर असं आहे ना सावकाश सावकाश जावं लागतं, कारण मोठी, हे बघा मोठी कुर्ली आहे आणि दिप्या आता आपला पकडतोय.
मोठे कुर्ले, मोठे कुर्ले भेटले काय?
चावली चावली चावली.
ए चावली चावली.
चावली चावली चावली.
फेक लगे डायरेक्ट.
बॅटरी बॅटरी पकड,
थांब दे.
बॅटरी बघा, बॅटरी बघा.
अरे बाप रे, मोठी आहे रे. आखिरकार मिल गई.
तर दिप्याच्या ना कुर्ली चावली आहे बघा आणि शेवटी पकडलेली आहे बघा. आणि आहे बघा ही एक आहे. रात्रीच्या kurlya मित्रांनो जास्तीत जास्त भेटतात. तर भरपूर
खाली केलं वरती केलं
तू किती जणांनी पहिल्या पावसातल्या kurlya पकडल्या कमेंट करून नक्की सांगा. तर ना चालताना पण आहे ना खूप सावधानीने चाला, म्हणजे सावकाश चालावं लागतं, कारण पाणी हलवून आहे ना चालत नाही जास्तीत जास्त. हे थांबा, कुठं आहे कुठं आहे?
पकड, मी घालू का? पकड, मी हात घालतो. पकड एका हाताने.
काय काय
हे बघ एवढे घे ना क्लोज. हे बघ कुर्ली.
हे बघा कुर्ली आहे, ते आता साहिल पकडतोय. हा ते पकडले. अशा आहे ना kurlya बाहेर येतात ते रात्रीचं काय ना काय खायसाठी.
हे आंगडे सुटले.
अरे सुटली सुटली, अरे अंधारात
कुठली वरती करते.
वर कर रे साहिल कुर्ली.
कुठची आंगडेवाली?
पाय पाय नको हलू, पाय नको हलू जरा बबल्या, पाय हलवू नको.
मी कुठं हरवला बाबा.
तर मित्रांनो बाकीचा मुवमेंट आहे ना, आपण जेव्हा सकाळच्या kurlya पकडायला येतो ना तर आपण ना जास्तीत जास्त दगड्या परततो ते तेव्हा kurlya भेटतात. पण असं रात्रीच्या वेळेला आहे ना फक्त असा फोकस मारायचा, kurlya आपोआप दिसतात, फक्त जाऊन आपल्याला पकडायच्या असतात. इकडे बघा हे आहे ना सावळे बिवळे पडलेले आहेत पर्यटकांच्या. आणि आता आम्ही कोपऱ्यानं असं बघतोय काय आहे काय. खंय गेलं सर? बादली पण आमची कुर्ल्याचीच आहे, होल बिल पाडलेली.
हा कोण रे? ह्या कायचा मासा आहे?
खय गोकुळ तो
हो. अरे बघ रे, डोळे बघ चकाक.
ह्याच्यात चबाक पकड दे पकड.
ह्या काय?
हे बघा ह्या आहे ना अशा खप्पी आहेत, तर ह्या खप्पीतून आहे ना kurlya असतात, तिथून दिसतो.
केवढा बघतो सपोर्ट आहे का कळत नाही. थांब काठी रे
दिप्याला ना पकडतोय, बघूया काय भेटतंय.
गेला रे
गेला काय दिसतंय
बघ, आतून जागात नाही त्याला जायला एवढा आहे.
हो बघ, ह्या अशा खप्पीतून असतात kurlya. थांब दिप्यादा, तेव्हा वरती पुढं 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 हा खाली खाली खप्पीत समोरच्या बघ तवा
हो हो, आतमध्ये. हा हा, तो खाली खाली कर त्या खपीत खपीत. तो कुर्ला.
तो आतमध्ये
मग चालताना दिसला. झाडं आहेत बघा किती आमच्या पारियात. डोकाच करून नाही तर पानसाप दिसतो तर मार द्या त्याच्यावर, मार द्या बॅटरी. तो दिसतोय काय समजत नाही बघा. आपल्याकडे तोंड करून
आता नाही नारळ घ्यायला नारळ
हा नारळ भेटला.
तर असे पानसाप वगैरे असतात का आपल्या इकडे. आणि इथं नारळ पण दिसलंय. जरा सावधानीने पण जावं लागतं.
काय नारळ?
हे पानसाप चावता रे,
म्हणून काय होत नाही पंचायत
तू राहू दे, कशा नारळ हवं?
इथंच राहणार.
पण काहीतरी शुक्रवार काहीतरी असतं ना त्याचा काहीतरी.
होईल का माझ्या पंचायत काढून नारळ नारळ नारळ
कोण आहे? पानसाप नाही.
नारळ पानसाप चालवायला काय होत नाही, पण घाबरा त्याला. वाटलं पाहिजे ना.
हा नारळ भेटला रे.
बाबा इथे तीन आहे का?
कोण
इथे एक नारळ आहे.
3 नारळ.
इथे एक नारळ भेटला, कुठला नाही पण नारळ.
पिशवीत नाही आणलेली. काही घेऊन जाणार नाही.
इथे ठेवून दे, इथून तुम्हाला जायचं आपल्या जाताना. आणि एका ठिकाणी जायचं.
एवढ्या भेटल्या किती द्या? चारच आहेत ना, 5 6 आहेत, 6 आहेत.
5-6.
कारण की आहे ना पाणी वाढलेलं आहे आणि बॅटरी पण आमची भंगार होती. आम्ही सहज आलेलो होतो तरी पण आपल्याला 6-7 भेटलेलं आहे.
मी बटनाचा फोन घेऊन आलो.
बटनाचा फोन नोकिया, कारण आमचा मोबाईल आणलेला असता तर एखादा पडला बिडला तर जाईल म्हणून. माझ्याकडे माझा फोन आहे फक्त, दाखव रे फोन दाखव तरी. हे मी घेऊन आलोय फक्त फ्लॅशसाठी. बाकी आम्ही बॅटरी फक्त एक फोन आणि गोप्रो आमचा आणलेला आहे.
तू इकडे जा, तू इकडे जा तर इकडे जा.
एक पाऊल पुढे अशी टाकूया आडवी, मस्त आली. मग तुझ्या ना लावली. थांब. हा घे.
तर यानं दगड आता हलवलाय बघू.
थांब थांब थांब, जाऊन द्यायचं.
मित्रांनो आता एक तास झाला आपल्याला, एवढ्याच kurlya भेटल्या. पाणी जरासं वाढल्यामुळे आहे ना kurlya त्याला भेटत नाही. आणि बॅटरी पण थोडं आहे ना आमची कमजोर आहे. पण आहे ना आता बघूया भेटली तर दाखवेन तुम्हाला. आता आम्ही घरीच चाललो आहे. वाजले 9:30, आम्ही आलो होतो 8:30ला. आता घरी चाललो आहे आम्ही. तेवढ्यात बघूया कोण भेटताय का नाही, काय भेटताय का नाही. अचानक बाहेर काय ना पाऊस आला हा बघा, रिमझिम रिमझिम आहे. बऱ्याच kurlya नाही पण जास्त, पण नारळ तर घेऊन जाऊया. दोन तीन वाजताचा जेवणाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल.
मेल.
डायरेक्ट कोणा सांगतोय का नाही, वापरणार नारळ कोणाचा सांग, काय सांग, कोण सांग
एक घे ना, एक घे. अरे काय सर्व आमच्याकडे हत नारळ.
बे.
हे घे तू आधी.
अरे कसा घेऊ साहेब मी?
दिसतंय
दिसतंय बघ,
वरती काम दाखव ना.
हा
मस्ती करते.
थंबनेलला फोटो. ओके. थांब, नारळ राहिलं.
हे अजून एक भेटले बघा आपल्या पर्यातून.
बघू.
तर मित्रांनो, छोट्याशा kurlya आपल्याला भेटलेल्या आहेत आणि आता आपण चाललोय घरी. तर तुम्हाला हा छोटासा ब्लॉग आमचा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करा.
मग पाणी
परत भेटू अशा एका इंटरेस्टिंग कोकणातल्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.